बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधान जिंदाबाद. लग्न म्हणजे इव्हेंट. या इव्हेंटमध्ये वधू आणि वराच्या विशेष एंट्रीचा ट्रेंड सध्या खर्चिक आणि महागड्या लग्नात आपल्याला पाहायला मिळतो. अनेक वधूवर हे वेगवेगळ्या फिल्मी गाण्यावर नट आणि नटींसारखे एंट्री करताना आपण पाहिलेच आहेत. परंतु पूनम आणि यमराज यांनी भारतीय संविधान हातात घेऊन लग्नमंचावर एंट्री घेतली आणि त्यामुळे संपूर्ण उपस्थितांनी त्यांचे अभिनंदन केले. संविधानाला साक्षी ठेवून त्यांनी एकमेकांना पती पत्नी म्हणून स्वीकारले. ही त्यांची एंट्री आणि त्यांचा विवाह हा संपूर्ण महाराष्ट्रात कौतुकाचा विषय ठरत आहे. यांचा विवाह हा अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा येथे पार पडला. हा एक आदर्श विवाह म्हणून संपूर्ण महाराष्ट्राने याकडे बघितले पाहिजे आणि म्हणून या नवजोडप्याला अनेक अनेक मंगलकामना. धन्यवाद.